म्हणजे मी आजारी पडलो त्याची किंमत नाही तुला. काय वगाळ आणले तर काय त्या लावतीया?
त्याला नाही लावत, जरा डोकं विस चोळलं का नाही विस बरं वाटतंय. डोक्यातनं गरम वापा येते त्या बो.
थंड वाजते ग.
झोपा जरा खाली. कसले वापा येते त्या. ताप मुलकाचा अंगात. ते ताप जर एकदा मुरला ना अंगात मग परत पैसे घालवायचं, नाहीतर लोकांकडं काढायचं याजन मग घालवायचं. असलंच आहे. दुष्काळात 13वा महिना आणून ठेवायचा. दुसऱ्याला म्हणलं की लगेच जलद दवाखान्यात असं कांबरून घेऊन झोपस तर पारदिशी जाऊन दवाखान्यात ना आलं म्हणजे जरा शिनवटा पण जातो आणि बरं वाटतं माणसाला. असं कांबरून घेऊन शिना बसायचं झोपायचं चांगलं आहे का सांगा बरं? आ घरातलं करता धरतं माणूस नवा घरातलं करता धरतं माणूस जर असं झोपायचं हे करायचं म्हणलं आम्ही काय करायचं सांगा बरं?
अगं थंड वाजते ग, तुला काय कळतं का नाही?
मित्रांनो आता शेंगाच ना आली, दिवस मावळा इथं शेंगा निसते अशा पसरवू घातल्या. पोरासनी विचारलं पप्पा कुठं आहे तर पोरं म्हणली पप्पा घरात मम्मी झोपले, तर त्यांना जरा उठवलं आणि लेकरं बघा बघा धारा काढते ती पाक कडूस पडलं या. अहो इकडं वंकार धार काढताय, तिकडं अंधारात काय तुम्हाला दिसणार नाही. दादू तिकडं आहे, दोन गायाच्या धारा ह्या लेकरांनी वाढल्या त्या. तुम्हीच सांगा कुठं म्हणून शिना पळायचं माणसानं? आ गेली काय तर चार शेंगा होतेल्या म्हणून शिना खायला तेवढंच वालाजीनच होईल म्हणून शिना जाऊन आपदून इळभर तोडून शिना आणलं तर आली तर बघती तर ही घरी कुटाना. माणसानं करावं तर काय करावं, नसती गेली तर बरं झालं असतं. आ
नाही, तो शेंगाला गेली नसती तर मी आजारी पडलो नसतो का नाही?
अहो पण मी घरी असती तर तुम्हाला दवाखान्यात तर जावं म्हणलं असतं.
अगं खाल्ली गोळी येऊन टाकतो मी जरा मुक्काटून झोपू दिलं नाही.
कशानं गोळी खाल्ली तुम्ही असंच करता बघा.
तो आजार झोपलो असतो, घाम निघाल्यावर रिकाम होतंय.
तरी योगा इथं झोपलो होतो मी, आज ते काढलं कांबरून शिना मोठा म्हणलं आणि चला दवाखान्यात. वेळेत केलेलं चांगलं असतं, वेळ गेली नंतर न कळलं का नाही ती अंगलट येतं. तुम्हीच म्हणता पाक चेहरा ही पडलाय, कसलं झालंय सांगा मित्रांनो. ताप तर मुलकाच आहे अंगात बघा नुसता. हा बोलणाऱ्याच्या तोंडाला काय लावायचं सांगा तुम्ही? काय त्यांच्या तोंडाला, आता माझ्या तोंडाला चांगलं येतंय पण कुठपर्यंत तर त्यांना बोलावं, मलाच कसं तर वाटतंय ती बोलायचं आणि करायचं. आ त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहायचा?
काय झालंय?
म्हणते ती की किती दिवस माह्या उड्या हाणणार आहे असे बोलते ती.
कशा पाय कशा पाय
आ काय माहित आता त्यांनाच माहिती किती दिवस हाणतोय उड्या बघतो गे, किती दिवस ही करतोय, कुणाच्या जीवावर उड्या हाणतोय माहित आहे आम्हाला.
कशा उद्या कोणा याच्यावर?
आता त्यांनाच माहिती कोणाच्या जीवावर उड्या हाणतोय किंवा काय करतोय. आ
बरं, मला जरा थंड वाजून आले का तुम्ही गोळी खाल्ली आहे, झोपू.
कशाला झोपायचा, चला जाऊया, भाऊजीला बोलवती, जाऊया दवाखान्यात.
अगं नशेने मी गोळी खाल्ली का अर्धा तास नुसता घाम येऊ दे रिकाम होतोय 25 टक्के.
आव दवाखान्यात गेले.
तुला माहित आहे, एक तर मला गोळ्या नाही त्या कुठल्या चालत. दवाखान्यात जाऊन अजून काहीतरी काम कशाला वाढवते?
म्हणूनच चला म्हणते दवाखान्यात. दवाखान्यातनं जाऊन आलं, सलाईन लावली की ठणठणीत माणूस होतंय, बरं वाटतंय, कामाचा पण शिनवाटा येतंय. ह्या 2-4 दिवसात जरा तुम्हाला कामाचा पण लोड आहे, पूर्णपणे चेहरा तुमचा पडलाय. काय तुम्ही सांगितलेलं एक तर ऐकत नाही, दुसरी गोष्ट तुम्ही
असू दे, बघू नाही सकाळ जाऊ आता अंधार इंधारचं कुठं जाते सांग बरं.
स्वतःच खरं करायचं आहोत द्या सोडून शिना. सदर तुम्ही स्वतःच खरं करता आलाय. माणसानं कशाचं नाही काळजी केली तर आपल्या आपल्या जीवाची तर माणसानं काळजी करावी. बोलणाराचं तोंड दिसतं परत. आणि दुसऱ्याची काळजी करायची सोडून द्या, दुसऱ्याचा विचार करायचा सोडून द्या, स्वतःसाठी जागा जरा. काय
आता कोणाचा विचार केलाय म्हणून तो कालवा लावलाय. हा?
मला माहित आहे, सांगायची काय गरज आहे.
काय माहिती.
दुसरी बोलले की तीच गोकत, मला म्हणता दुसरी बोलले की गोकत बसती. आणि तुम्ही काय करताय व? तीच करताय ना जे मी काय करते ती.
अगं बाया नाही ग कुणाचं काय घोकत मी.
आ गोकत कसं नाही?
माझं मला दुखणं आलंय, तुका माझ्या डोक्याला ताप देते. बघ तुझं तुझं काम. हे तर माझा नाकात जीव आलाय. गोळी खाल्ली घटेवर पडू दे म्हणतोय तर तुला तेवढं होईना, आणि इथं लागली आहेस कालवा कराय माझ्यापाशी येऊन. काय
चिलट एक ये लागली ती कुठनं काय की घरात लाईट नाही मित्रांनो.
लाईट कधी गेली?
लाईट गेली मगाशी, सगळं काळोख झाले बघा, अंधार झालाय सगळ्या घरात, लाईट नाही. स्वयंपाक करायचा आहे अजून, धारा नाही त्या लेकरं 2 गुराच्या धारा वाढायला लागली ती, अजून म्हशीची धार काढायची आहे, 2 मोठ्या गुरांची धार काढायची आहे. आ कामानं माझा जीव सकाळ धरणं ताटून गेला. तुम्ही दुपारी जर गेला असता एका दिवसा लाईन लावून आला असता तर तेवढंच बरं वाटलं असतं का नाही सांगा बरं. माणसानं काम काम तर किती करायचं? आ शनबाट आल्यावनी झालंय, येऊन एक कप चहाच पाणी पिऊ वाट नाही बघून शिना.
अगं पण मी तुला सांगत होतो 2 दिवस झालं मला कणकणी आली कणकणी आली तर जाऊ जाऊ खाल्ली गोळी निघल निघल म्हणलं, पण काय आता तुमचं नंबर झाले तर म्हणल्यावर आता माझा नंबर यायचाच होता.
तेवढं येतं की बोलायला, तुमचं नंबर झालं आणि माझा नंबर यायचाच होता, तेवढं लय येतं बोलायला, दुसरं काय येत नाही आपल्याला.
काय तुला बोलू दे सांग,
हा तेवढं येतं तुम्हाला. दूध गरम करून देऊ उस
काय देखील हो मला पाणी माझं नुसतं आवाज झाले.
उस दूध
काय खाया बी नको दूध बी नको काही नको.
आलं टाकून देते की उस बरं वाटतंय.
अंग मोडून सगळे येतंय, पायाचं गोळे पाक खेळगा झाले का वाटायला लागले मला. माझ्या अंगाचा पाक असा खेळगा झाले का वाटतंय. काय मला उसं पाहिजे कळलं.
झोपा उस त्याला लावते टोकऱ्याला. किती आवळून बांधले, इतकं आवळून बांधते ते का?
अगं डोकं दुखतंय माझं,
आ डोकं दुखतंय म्हणून शिना आव असं बांधून जर राहिलास तर सगळ्यांनी तीच केलं असतं काय, बांधलं असतं सगळ्यांनी.
पण कमी येतंय ना.
कमी येतं ग बाया.
ताप आहे हो, लय ताप आहे. ऐकत नाही का ना, ह्यानंच माझ्या नरड्याला येतंय बघा. परत मी बोलली की तुम्हाला वाटतं वाईट बोलती म्हणता. आ कसलं ते चेहरा झालाय अहो, कसलं झालंय तोंड. वयस सुद्धा स्वतःच्या जीवाची सुद्धा तुम्ही काळजी करत नाही आ? मी बोलते का इडी फिडी आहे का सांगा बरं मी.
अगं तू का मला ताप देते? माझं माझं डोकं फुटले ग, दुखतंया. काय तुला सांगू दे, बांधलं होतं डोकं ते बी सोडलं. आणि इथं माझ्या पैसे जेवण पिणे पिणे करते, तुला काय म्हणा, म्हणजे मी आजारी पडलो त्याची किंमत नाही तुला. काय वगाळ आणले तर काय त्या लावतीया.
त्याला नाही लावत, जरा डोकं विस चोळलं का नाही विस बरं वाटतंय. डोक्यातनं गरम वापा येते त्या बो.
थंड वाजते ग.
झोपा जरा खाली. कसले वापा येते त्या ताप मुलकाचा अंगात. ते ताप जर एकदा मुरला ना अंगात मग परत पैसे घालवायचं, नाहीतर लोकांकडं काढायचं याजन मग घालवायचं. असलंच आहे. दुष्काळात 13वा महिना आणून ठेवायचा. दुसऱ्याला म्हणलं की लगेच जलद दवाखान्यात पळवायचं, स्वतःला म्हणलं की अंगावर दुखणं काढायचं.
जातो ग बाया सकाळपारी, पण तो इथं वाटा वाटा करून झोपतो माझी बाई, पण तू माझ्यापाशी वाटा वाटा करून बाटली काढ.
झोपा खाली इथं. नाही, वाटा वाटा करायचं जर भ्या वाटलं असतं तर मग मग गेला असता सकाळीच.
सकाळी काही नव्हतं ग.
सकाळी काय नव्हतं ग.
नुसतं अंग मोडून आलतं थोडं.
वयस सुद्धा जीवाची काळजी करायची नाही असलं असतं काय कुठं? आ
कान दुखतोया.
कान दुखतोय, डोकं दुखतंय, ताप आलाय, थंड वाजती, एक तर आहे का आजार?
काय काय होतंय,
सगळा आजार संग. मग तुम्ही मुदाम करता का सांगा बरं? आ
काय मुद्दाम करतोय ग?
आवाज वेळच्या वेळेला केलेलं चांगलं असतं व. एक तर ही साथ आहे चौकट, तुम्हाला माहीत आहे आजारी पडते ती, जाऊन पाड दिसणं सलाईन लावून किंवा एखादं इंजेक्शन डॉक्टरला आपल्या आपल्या माहीत आहे की बाबा आपल्याला कुठलं चालतंय कुठलं नाही. आ पाक प्याकाळून पडलाय असं. आ
असू दे बाया, आता रात कशी तर काढायची सकाळ सकाळ झोप.
रात वैरीची असती व, रात जाता जात नाही, वैरीची रात असती. म्हणून माणसानं कधी पण काय म्हणते नाही तसं सावधानगिरीनं करावं बघा. आपल्या जीवासाठी तर जरा बरं वाटत नाही की पारदेशी जाऊन शिना आपलं आपलं बघायचं असतं या. तुम्ही नाही बघायचं कोण बघायचं सांगा बरं? तुम्हाला बोलल्यावर तोंड दिसतंय माझं. आ
अगं घरी कोण नव्हतं, लेकर माझ्या शाळेत आली होती, गुरं रानात बांधलेली, तू तिकडे शेंगाला गेलेली.
घर काय कोण उचलून नेत होतं का सांगा बरं? गुरं रानात मी मला पण कुठली बुद्या आली आज गेली शेंगाला म्हणलं तेवढं चार वाला जिनस काय तर होईल खायला म्हणून शिना गेली. आ मुलकाचा ताप आलाय, आ काय या बिचाऱ्याला करावं काय नाही. आ न ऐकलेल्याचा परिणाम आहे, अंगावर दुखणं काढलेलं चांगलं नसतं या.
कालवून घालतो, बाकीचा कालवा करू नको.
कालवा जरी केला तरी तुमची सवय जात नाही.
तू का अजून ताप देते?